बुलढाण्यातील आठवडी बाजार गोरक्षण वाडी परिसरामध्ये आमदार संजय गायकवाड यांनी केली पाहणी. बुलढाणा शहरातील आठवडी बाजार परिसर तसेच गौरक्षणवाडी इथं नागरिकांच्या समस्या तसेच कामाविषयी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख आमदार संजय गायकवाड तथा यांनी नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांच्यासमवेत परिसराची पाहणी केली, तसेच नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी त्या ठिकाणी आमदार संजय गायकवाड यांनी अधिकाऱ्यांना तसेच नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना संबंधित नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवण्याचे निर्देश दिले आहेत. यावेळी त्यांच्यासमवेत नगरपालिकाचे मुख्याधिकारी गणेश पांडे तसेच अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
हो, आज आपण गौरक्षणवाडी आठवडी बाजार पाहणी केली, समस्या जाणून घेतल्या, अधिकाऱ्यांना काय निर्देश दिले?
नाही, गौरक्षणवाडीमध्ये पाण्याची खूप मोठी समस्या होती आणि लोकांकडे टॅक्स पावत्या नसल्यामुळे नळ कनेक्शन नव्हते आणि लोकांनी डायरेक्टच शासकीय पाईपलाईनला स्वतःच बोक्षे पडून शंभर तीनशे लोकांनी कनेक्शन घेतले आणि त्यामुळे कोणालाच पाणी जात नव्हतं. बाजारामध्ये पण प्रचंड प्रमाणात घाण होती, सगळ्या जनावरांचं वेस्टेज मांस वगैरे किंवा इतर सगळी घाण. तर आता मी दोन दिवसामध्ये सगळा एक प्लॅन तयार करायला सांगितला आणि त्या प्लॅनप्रमाणे काही सुविधा त्या ठिकाणी देणार, काही ठिकाणी कडक कारवाई करायला सांगितली आणि स्वच्छ सुंदर आणि चांगलं शहर आपलं बनलं पाहिजे या दृष्टीने अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. आणि पाण्यासंदर्भात सुद्धा एकोणतीस मेलाच आपली कट ऑफ डेट होती की लोकांना रोज पाणी द्यायचं, पण काही टेक्निकली अडचण होऊ शकली नाही. पण येणाऱ्या महिनाभरामध्ये ही आपली एकशे ऐंशी साठ एकशे ऐंशी कोटीची पाईपलाईनची योजना ही पूर्ण करून आपल्याला ऑगस्टपासून तरी लोकांना दररोज पाणी द्यायचं हे सगळं आम्ही नियोजन केलेलं आहे.